अजितदादा आणि devendra fadnavis काय काय करणार आहेत तालुक्यात? तिने का फसव्या घोषणा करतात.
बर.
फडणवीस म्हणले होते दिवसा लाईट देऊ 24 तास, कधी द्यायची?
हा, ते
गुलाबी ड्रेस घालून काय करायचं? मत पडाय पाहिजे ती लोकांकडनं.
बर.
आता काय लय बोलून आता अजितदादाबद्दल, आमच्या जिल्ह्यात ह्या उजनीबद्दल अजितदादा काय बोललं होतं, तीच तीच शब्द आता आपल्यासारख्याने उच्चारू नये.
हा. हा, काय बोलले होते जरा सांगा की. हा हा हा?
पाणी नाही मग काय.
हा, नाही नाही, तुम्ही बोल नका थांबा. हा.
ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस ते म्हणले होते उजनीत मुतो का मी.
हा, नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे karmala विधानसभा मतदारसंघामध्ये. येथील सामान्य लोकांशी मी चर्चा करणार आहेत. माझ्यासोबत इथले नागरिक आहेत. मला सांगा, तुमचे जे आमदार आहेत sanjaymama shinde, तर ते कसे आमदार आहेत?
sanjaymama shinde आमदार लोकांना माहीतच नाही तिथल्या तालुक्यातल्या.
बर.
कधी येणे नाही जाणे नाही.
बर.
फक्त रस्त्याने यायचं रस्त्याने जायचं, एखाद्या पुढाऱ्याला भेटायचं.
बर.
सर्वसामान्य माणसाची कधी मुलाखत नाही काय नाही.
म्हणजे ते पुढाऱ्यांना भेटतात, तुम्हाला नाही भेटत?
पुढाऱ्यांना. आडी अडचणी काय आहे त्या तालुक्यात ती काय माहीत नाही.
बर. अच्छा.
रस्ते बरोबर नाहीत तालुक्यात, लाईट व्यवस्थित नाही.
बर. बर.
आता एक पाऊस पडलाय म्हणून भरणी ही चालू होती लोकांची, पण उन्हाळ्यात काय हाल आहे शेतकऱ्यांचं ह्याच्याकडे लक्ष नाही.
बर.
तसं 5 वर्षे आमदार होतं नारायण आबा पाटील, तेव्हा लाईट तरी तालुक्यात चांगली चालायची, रस्ते चांगलं होतं.
बर. अच्छा. हे तर अजितदादांच्या जवळचे आमदार आहेत, कधी देवेंद्र फडणवीसच्या जवळचे आहेत म्हणतात sanjaymama shinde, मग त्यांचा काय फायदा होत नाही का?
अजितदादा नाही नाही, अजितदादा आणि devendra fadnavis काय काय करणार आहेत तालुक्यात? तिने का फसव्या घोषणा करतात.
बर.
फडणवीस म्हणले होते दिवसा लाईट देऊ 24 तास, कधी द्यायची?
हा, ते हो.
2.5 वर्ष तर संपले आता. आता महिन्या 15 दिवसात आचारसंहिता लागू होईल आणि सरकारच बदललं तर घोषणा फुकटच गेली फडणवीसची.
हो. बर. त्यांनी तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, लाईट 24 तास देतो बोलले होते, म्हणजे आले नाही लाईट.
पण दिवसा
हा, दिवसात देतो बोलले होते,
मी म्हणतो 8 तास देऊ द्या दिवसा, 8 तास तर दिली का?
नाही दिले.
bjp सरकार म्हणजे निक घोषणा.
बर. काय वाटतं या सरकारविषयी?
काय कुठलं काय चांगले सांगा तुम्हीच.
हे
शेतकऱ्या बाबतीत चांगलं आहे का कशा बाबतीत चांगले आहे?
बर. अजितदादा कसे वाटतात? ते आता गुलाबी गुलाबी ड्रेस घालायला लागलेत.
आता गुलाबी ड्रेस घालून काय करायचं? मतं पडाय पाहिजे ती लोकांकडनं.
बर.
आता काय लय बोलून आता अजितदादाबद्दल, आमच्या जिल्ह्यात ह्या उजनीबद्दल अजितदादा काय बोललं होतं, तीच तीच शब्द आता आपल्यासारख्याने उच्चारू नये.
हा. हा, काय बोलले होते जरा सांगा की. हा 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 हा, नाही नाही, तुम्ही बोल नका थांबा.
पाणी नाही मग काय.
हा.
ज्यावेळेस पाणी नव्हतं त्यावेळेस ते म्हणले होते उजनीत मुतो का मी.
हा, बर. आता ते गुलाबी ड्रेस घालून याल, ते आता प्रचाराला येतील तुमच्याकडे.
येतील की.
हे जे तुमचे sanjaymama shinde आहेत ते अजितदादांनाच मानतात नेता, तर मग आता ते
आता नेत्यात नेते मानून काय उपयोग आहे? सामान्य जनतेत कधी मिसळतात? अजितदादा इथं ह्या तालुक्यात कधी आल्या ते 5 वर्षात?
बर.
संजय मामा आलं तर त्या एखाद्या रस्त्याने जायचं आणि करमाळ्यात गाठी भेटी घ्यायच्या पुढाऱ्यांच्या.
बर
सर्वसामान्य माणसाचं काय चाललंय हे कुठल्या आमदारनी बघितलंय का?
बर
तसं हे आमदार 5 वर्ष फिरत तरी होतं अंगठे बहादूर असून.
बरोबर. बर, पण हे सरकार म्हणते शेतकऱ्यांचं सरकार आहे.
काय केलं शेतकऱ्यासाठी?
बर,
कशाला भाव आहे? ऊसाला भाव नाही.
हां,
कशाला कारखाना बंद पडले ते दोन दोन.
बर. कारखाना कुणी बंद पाडले?
काय सरकार बी आहे की त्याला कारणीभूत बंद पडायला.
अच्छा अच्छा
निवडणुका नाही, काय नाही, प्रत्येक प्रशासक नेमायचं, निवडणुका पुढं ढकलायच्या.
अच्छा.
सरकार नेमकं काय करते?
आता आपण इकडे येऊया. बरं, तुम्ही सांगा, हे भाजप प्रणित एकनाथ शिंदे यांचं जे सरकार आहे तर त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
शेतकऱ्यांसाठी अजिबात चांगलं नाही.
बर, तरुणांसाठी?
अजिबात नाही.
बर
त्यांचं कुठलंच नाही काम.
बर
आता त्यांनी कांद्यावर निर्यात शुल्क कमी केलंय.
बर
आता शेतकऱ्याकडे कुठं कांदा आहे? व्यापाऱ्यांकडे स्टॉकमध्ये कांदा आहे.
बर
आता जोपर्यंत आता पुढच्या 1-2 महिन्यात तर शेतकऱ्याचा कांदा येईन बाजारात, त्यावेळेस ते निर्यात शुल्क वाढवणार.
हां, बर
कशाने सरकार चांगलं?
बर. तरुणांसाठी कसं आहे, म्हणजे रोजगार म्हणा, शिक्षण म्हणा, याच्यासाठी?
कुठं रोजगार? तर सगळ्या कंपन्या आता एक दोन कारखाने बंद पडले, हा हीच कामगार फिरायला लागलं.
बर बर.
पोरांनी काय करायचं?
दोन कारखाना म्हणजे एक आदिनाथ कारखाना, दुसरा बर.
आणि दुसरा मक्काई.
एक बंद का पडले ते? जर म्हणजे त्यांच्या नेत्यांकडे असता तर बंद पडला असता का? का त्यांनीच म्हणजे BJPच्या नेत्यांकडे
कोणाच्या आता BJP मध्येच घेत ना कारखान्याचे.
अच्छा, रश्मीताई रश्मी बीजे.
BJP मध्येच गेलेत ना, कारखाना बंद पडलेत, BJP मध्ये गेलेत.
अच्छा, बर. कशामुळे कारखाना बंद पडला तुम्हाला असं वाटतंय?
कारखान्यांचं म्हणजे त्यांच्याकडे नियोजन कौशल्यच नाही ना.
बर
व्यवस्थित ठेकेदारी, कॉन्ट्रॅक्टदार जिथले तिथं काम नाहीत, बिलं नाहीत शेतकऱ्याची, कुठलाच विषय नाही, त्यामुळे बंद पडले.
बर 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 बर. कारखाना उभा कोणी केला होता आणि बंद कोणी पाडला?
आदिनाथ कारखाना स्वर्गीय गोविंद बापू पाटील यांनी उभा केला आणि बंद नारायण पाटीलांचे वडील त्यांनी उभा केला.
हा, बर. म्हणजे नारायण आबा पाटलांचे वडील होते, त्यांनी उभा केला. आणि हडपला कोणी?
बागलांनी.
बर, हडपला.
हडपलाच मला जण काय आता ते बंदच पडलंय, राव बंदच पडला ते.
हडपला आणि नंतर बंद पाडला. म्हणजे हडपला ते हडपला चालवलं.
हडपला म्हणजे आता ते आता हडपला तरी कसा म्हणता येईल का? आता त्यांचं तरी काय ताब्यात येतो, शेवटी सभासदांचा कारखाना आहे ना.
हा, हो. बर, सत्ता त्यांनी त्यांची आणली.
हा, सत्ता त्यांची.
बर. बाकी मग हे आताचे जे आमदार आहेत sanjaymama shinde, ते कसे आमदार वाटतायत?
मामा म्हणजे आलेलं आणि गेलेलंच माहित होत नाही.
बर
काय समजा किरकोळ विषय जरी असेल शेतकऱ्यांचा तर नाहीत भेटू शकत मामा.
हो. यावेळी करमाळ्यात लढत कशी होईल? तिरंगी चौरंगी कशी होईल?
लढत कशी जरी झाली तरी आबाच आमदार होणार.
हां, बर. तुम्हाला का असं वाटतंय की आबाच आमदार व्हावेत?
उजनीचं पाणी तर बघितलं तुम्ही किती मायनसमध्ये गेलं.
हो.
संजय मामा होते, त्यांनी लक्ष दिलं का?
बर.
आणि आबा असलं म्हणजे आबा पाण्यावर बी नियंत्रण राहतं, शेतकऱ्यांच्या लाईटीसाठी काम करतात.
हां.
तुम्ही कधी बी जावा त्यांच्याकडं, ते जी वरची दारं त्यांची अशी ओपन असतात, तुम्ही कोणी जावा ते असं लगेच दिसतात.
बर. बर. बर.
तुम्ही जाऊन जरी त्यांना नाही बोलला गडी प्रती गोटमाळा तर ती विचारतात, काय रे बाबा तुझं काय काम आहे, तू का आलाय, नवीन चेहरा दिसलाय.
हां. बर. हां. बर.
तर संजय मामाला कुठं हुडकायचं, ते आलेलं आणि गेलेलंच माहीत होत नाहीत.
बरोबर. बरोबर. बघू शकता आपण की लोकांच्या भावना इथं कशा आहेत की शेतीला पाणी नाही, कांद्यावरचं निर्यात शुल्क कमी केलंय, आता कांदा नाही आणि निर्यात शुल्क कमी केलंय. दुसऱ्या बाजूला बेरोजगारी आहे आणि विद्यमान आमदार आहेत ते भेटायला येत नाहीत. याउलट नारायण आबा पाटील आहेत ते सामान्य लोकांसाठी सदैव अवेलेबल असतात, अशा पद्धतीच्या भावना लोकांनी व्यक्त केलेल्या आहे. धन्यवाद.